सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकरोड आयएसपी मजदूर संघाची सर्वसाधारण सभा दिनांक तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. यावेळी दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी निवडून आलेल्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार मजदूर संघाचे अध्यक्ष श्री जयवंतराव भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. यावेळी मजदूर संघाचे कार्याध्यक्ष श्री ज्ञानेश्वर जुंत्रे यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं वाचन केलंय. मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी श्री जगदीश गोडसे यांनी प्रास्ताविक केलंय. खजिनदार अशोकराव पेखळे यांनी एक वर्षाच्या कालावधीतील बजेट कामगारांसमोर सादर केले. व्यासपीठावर उपाध्यक्ष राजेश टाकेकर, उपाध्यक्ष प्रवीण बनसोडे, रामभाऊ जगताप, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, बबन सैंद, राजाभाऊ जगताप, नंदू कदम आणि नवीनच रुजू झालेल्या कामगारांसहित त्यांचा परिवार सुद्धा उपस्थित होता. यावेळी मजदूर संघाचे अध्यक्ष जयवंतराव भोसले यांनी नवीन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत कामगारांना मार्गदर्शन केले.
प्रेस मजदूर संघ का नाम और खाली नाम भी नहीं है, समर्थन। एच एम एस स्टेट काउंसिल में भी हमारा बहुत कंट्रीब्यूशन है, वहां भी मेरे पदाधिकारी है, काम करते हैं, नाम के लिए नहीं है, राष्ट्रीय लेवल पर भी है। मैं साथी गोडसे जो हिंद मजदूर संघ का नागपुर में अधिवेशन हुआ था हमारा, वहां दोबारा उनको राष्ट्रीय कार्यकारिणी में सेवा करने का मौका जो कामगार ने दिया, मैं आपका आभार व्यक्त करता हूं, अभिनंदन करता हूं। इनका इच्छा तो ज्यादा सेवा करने की है, वो भी मौका ढूंढ रहे, हम भी ढूंढ रहे हैं। और भगवान से प्रार्थना करूंगा कि जो आदमी को इच्छा है ना पूरी हो जाती है, एक नहीं तो एक दिन। जिसको इच्छा ही नहीं है तो भगवान बोलेगा इसको देके भी क्या करूं, ये तो ऐसा ही रो रहा है। लेकिन जो रोने वाला नहीं है, कुछ करके दिखाऊंगा, समाज को मैं, मैं सेवा करूंगा, तो जरूर ऐसा आदमी को कभी न कभी मौका मिलता है। गोडसे जी, आप आगे बढ़ो, सब लोग आपके साथ में।
तसेच जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलंय.
संघाची निवडणूक त्या ठिकाणी संपन्न झाली. दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधी करता लोकशाही मार्गाने निवडणूक त्या ठिकाणी संपन्न झाली आणि एकवीस तारखेला मतमोजणी होऊन त्या ठिकाणी कामगार बांधवांनी पुन्हा एकदा या संपूर्ण टीमला पुढील तीन वर्ष काम करण्याची जी संधी दिली त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्या सर्व कामगार बांधवांचा या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. बंधूंनो, india सिक्युरिटी प्रेस आणि करन्सी नोट प्रेस हे दोन्ही युनिट मिनिस्ट्री ऑफ फायनान्स वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या Security Printing Minting and Corporation of India Limited या कंपनीच्या अखत्यारीखाली काम करणारे हे दोन्ही युनिट आहेत. देशाला लागणारं कागदी चलन करन्सी नोट प्रेसमध्ये त्या ठिकाणी बनवल्या जातं आणि india सिक्युरिटी प्रेसमध्ये passport, non judicial stamp, stamp, election seals, liquor seals अशा वेगवेगळ्या प्रकारचे अनेक कामं india सिक्युरिटी प्रेसमध्ये त्या ठिकाणी केली जातात. ही देश सेवा करत असताना एकोणावीसशे चोवीसला या ठिकाणी त्यावेळेच्या ब्रिटिश सरकारनं सगळ्यात पहिले कागदी चलन कुठे बनवलं जावं तर त्या जागेची निवड केली. ती जागा म्हणजे आपण सर्वजण या ठिकाणी आता उपस्थित आहोत, ही nashikची ही जागा, याची निवड एकोणावीसशे चोवीस साली त्या ठिकाणी झाली. कामाला सुरुवात होऊन एकोणावीसशे पंच एकोणावीसशे पंचवीसला त्या ठिकाणी काम पूर्ण होऊन प्रोडक्शनला सुरुवात झाली. पुढच्या वर्षी आता या कारखान्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. अशा संस्थेमध्ये तुम्हाला आम्हाला काम करण्याची संधी मिळते, ही तुमच्या आमच्याकरता अभिमानाची गोष्ट आहे.
Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, nashik road.